शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात H P Indian agro power weeder कोळपणी यंत्र. तर रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, मोगडा, पास, रबरी व लोखंडी टायर असे सर्व अवजारे तुम्हाला याला जोडता येतात. तर याला तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. आणि हे कोळपणी यंत्र तुमच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल पद्धतीने बनवून मिळते. सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपाच्या अपोजिटला आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या व लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तर या याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. आणि पाठीमागे जे कोळपणी यंत्र दिसतंय ते तुमच्या पेरणीनुसार तुम्हाला ॲडजस्टेबल पद्धतीने बनवून मिळतंय. तसेच याला बाकी जर अवजार आपण बघितले तर हे मशीन आहे, याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. रेस हातामध्येच आहे, एक रिव्हर्स क्लच, एक फॉरवर्ड क्लच आहे, ऑन ऑफचं बटन आहे, टूल बॉक्स आहे. तसेच हे जे पाठीमागं अवजार आपण बनवले तर ह्याला पास किंवा वखर म्हणतात किंवा कुळव म्हणतात. तसेच हे कोळपणी यंत्र आहे, कोळपणी यंत्र ॲडजस्टेबल आहे, दोन पासाचं कोळपणी यंत्र याला. तर सोयाबीन, ज्वारी, हरभरा तुमची जशी पेरणी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस त्याच्यानुसार तुम्ही ह्याला ॲडजस्ट करू शकतात. खालच्या पासा देखील तुम्हाला ॲडजस्ट करता येत आहेत. तर जोडायचं एकदम सोपं आहे. एक एक अवजार काढायचं, एक फक्त एका पिनामध्ये आपण सेटिंग केली आहे. तसेच हे तीन फणी म्हणजे तिरी आपण याला म्हणतोय, आणि हे पाठीमागं रेझर. तर हे चार अवजार याच्यासोबत तुम्हाला येत आहेत. आणि पाचवा म्हणजे रोटावेटर. रोटावेटर जो आहे तो बत्तीस ब्लेडचा तीन फुटाचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे. तर लाईव्ह डेमो तुम्ही देखील या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता. तर याला जर आपण रोटावेटर बघितलं तर हा तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे. तर त्याला तुम्ही दोन फूट, अडीच फूट आणि तीन फूट अशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकता लहान मोठ्या साईजमध्ये. तर रोटावेटरचे ब्लेड हे एकदम मजबूत आणि हेवी आहेत. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं ॲडजस्टमेंट तुम्हाला करता येते. साईडने हे डिस्क पण आहेत त्याला. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. आणि अधिक माहितीसाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवू शकता. Nine six double nine one double zero double two five तर या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. हँडल तुमच्या उंचीप्रमाणे कमी किंवा जास्त हाईट तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येते. तर शेतकरी बंधूंनो, एक तासाला अर्धा लिटर पेट्रोल लागते, अर्धा ते पाऊण लिटर याला.
तर तुमच्या गरजेप्रमाणे हे पूर्णपणे तुम्हाला ॲडजस्टेबल आहे. तर सर्वच प्रकारच्या ज्या काही फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ किंवा लिंबूनी, सर्वच पिका फळबागेमध्ये तुम्ही कोळपणे खुरपणे ड- म्हणजे रोटावेटरने आंतरमशागत करू शकता. तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या अन्य पिकांमध्ये कोळपणे खुरपणे डवरण देखील करू शकता. तसेच कापूस, तूर वखरणी करू शकता. तुमच्या गरजेप्रमाणे ॲडजस्टेबल अवजारं या ठिकाणी बनवून मिळतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि फॅब्रिकेटेड बॉडी जे आहे, अवजारे आपण स्वतः बनवतो, त्यामुळे शेतकऱ्यांच्या गरजेप्रमाणे त्यांना हवं तसं अवजार आपण या ठिकाणी बनवून देणार आहेत. त्यामुळे असं फिक्स काही नाही आहे. जसं तुमचे तुमच्या भागात जशी गरज असेल त्याच्यानुसार तुम्हाला लहान मोठे अवजार या ठिकाणी बनवून मिळतील. पासा वगैरे तुम्ही ॲडजस्टेबल घेऊ शकता. आता प्रत्येकाची पेरणीची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते. कुठं नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही पेरणी करताय. सोयाबीनची पेरणी ही कॉमनली अठरा ते बावीसपर्यंत राहते आणि गहू किंवा बाकी ज्वारी असतील ते नऊ ते पंधरापर्यंत करतात. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करू शकता. पाठीमागं आपण बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळे हातावरती लोड वगैरे अजिबात येत नाही आहे. तसेच रेजर जे आहे ते पूर्णपणे पाठीमागे ॲडजस्टेबल आहे. अं, तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला जो नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तरी देखील तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर ही आपण टू व्हीलरला डम्पिंग किंवा रिव्हर्स फॉरवर्ड बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा आपला नंबर आहे. या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. धन्यवाद.